महायुतीच्या संकल्प मेळाव्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले या जिल्ह्याचे पालकमंत्री, मंत्रिमंडळातील आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, दुसरे आमचे मार्गदर्शक या राज्याचे माजी मंत्री आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब, जे पुढच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणून निघून गेलेले आहेत ते आदरणीय दादासाहेब भुसे, महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आणि भावी खासदार आदरणीय सदाशिवराव लोखंडे, विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय आमदार किरण लहामटे साहेब, व्यासपीठावर उपस्थित भाजपाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलरावजी लंके साहेब, गेली पंधरा वीस वर्ष माझे मित्र असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष कपिलजी पवार साहेब, वैभवजी पिसड साहेब, आमचे तालुका प्रमुख संजयजी वाकचौरे, कमलाकरजी कोते, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजचा मेळावा हा संकल्प करण्याचा मेळावा आहे आणि महायुतीला विजयी करण्याची शपथ घेण्याचा आजचा मेळावा आहे. अगस्ती महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक संकल्प केला पाहिजे की सदाशिवराव लोखंडे जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये नक्की काय विकासाची कामं केली हे आपल्या समोर कथन केलंय. पण मला खात्री आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी हा शिर्डी लोकसभा मतदारसंघ पुन्हा एकदा सदाशिवराव लोखंडेंना लोकसभेमध्ये पाठवेल याची खात्री त्यांचा एक सहकारी म्हणून नक्कीच मला आहे. पण हे सगळं करत असताना आणि प्रचार करत असताना मला व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना आणि जमलेल्या सगळ्या कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांना एक विनंती करायची आहे की निवडणूक जरी सदाशिवराव लोखंडेंची असली तरी निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची आहे हे देखील आपण विचारात घेतलं पाहिजे. ही निवडणूक एकनाथराव शिंदेची आहे हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. ही निवडणूक देवेंद्र फडणवीस यांची आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. अजित पवारांची आहे हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही निवडणूक जिल्हास्तरीयवर विखे पाटील साहेबांची आहे, पिचड साहेबांची आहे, आमचे आमदार साहेबांची आहे असं समजून आपण जर काम केलं तर लोखंडे साहेब पूर्वा पूर्वीच्या मताधिक्यापेक्षा पन्नास हजार अजून जादा मताधिक्यानं आपण लोकसभेवर निवडून जाल याची खात्री जमलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे. पण आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. मान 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 पान गट तट हे सगळे बाजूला ठेवले पाहिजेत. काही गोष्टीमध्ये चार पावलं मागे येण्याची भूमिका देखील प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची असली पाहिजे. कारण आपण ही निवडणूक आपल्या स्वतःसाठी लढत नाही, तर ही निवडणूक आपण नरेंद्र मोदी साहेबांसाठी लढतोय. पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना देशाचं पंतप्रधान आपल्याला करायचं आहे. ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर नेऊन ठेवलेलं आहे, एक बलशाली भारत बनवण्याचं स्वप्न हे नरेंद्र मोदी साहेबांचं आहे. आणि म्हणून त्यांची हॅट्रिक होत असताना, त्यांचे चारशे खासदार निवडून जात असताना त्या चारशे खासदारांमध्ये आपला शिर्डीचा खासदार देखील असला पाहिजे, या भावनेनं आजपासून शपथ घेऊन संकल्प करून प्रचाराला लागणं गरजेचं आहे. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशानं काय बघितलं, देशामध्ये काय विकासाची कामं झाली, देशाच्या विकासात्मक जडणघडणीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांचा सिंहाचा वाटा आहे, हे जगानं देखील आता मान्य केलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि विशेषतः एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज मी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून काम करतोय. अनेक वेळा उद्योजकांना परदेशामध्ये भेटण्याची संधी मला प्राप्त होते, पण परदेशामध्ये गेल्यानंतर आपल्याकडे एक आदरानं बघितलं जातं. महाराष्ट्र हे भारत देशातलं एक राज्य आहे आणि त्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत आणि त्या देशातला मंत्री आमच्या देशामध्ये आलेला आहे. हा जो काय आदर आपल्याला मिळतो याचं फक्त आणि फक्त कारण आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, याच्या पलीकडे दुसरं कोणी नाही. आणि म्हणून त्यांचे हात जर बळकट करायचे असतील तर आपण डोळ्यात तेल घालून प्रचाराला लागलं पाहिजे. प्रचार करत असताना, प्रचाराची धुरा वाहत असताना सगळ्यांनी एकत्र येऊन प्रचाराची धुरा वाहिली पाहिजे, तरच आपला हा संकल्प पूर्ण होऊ शकतो. आणि म्हणून संकल्प करायचा म्हणजे काय करायचा असतो. मी देखील माझ्या विधानसभेच्या चार निवडणुका लढलेलो आहे. पिचड साहेबांना आठवत असेल, पिचड साहेब ज्यावेळी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होता दोन हजार बारा मध्ये, ते राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष मी देखील होतो. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मी देखील फिरलेलो आहे. आज देखील प्रामाणिकपणाने फिरण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रातल्या जनतेनं ठरवलेलं आहे की या महाराष्ट्रातनं पंचेचाळीस पेक्षा जास्त खासदार हे आपल्याला दिल्लीला पाठवायचे आहेत, परंतु आपला संपर्क या सगळ्या मतदारसंघामध्ये असणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीनं आज आपण संकल्प करतोय, ज्या पद्धतीनं आज आपण एकत्र आलेलो आहोत शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये, असे सगळे अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये एकत्र आले तर पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा आपण महायुतीच्या निवडून आणू शकतो. एवढी ताकद आपल्या सगळ्यांच्या मनगटामध्ये, एवढी ताकद आपल्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि आपल्या लक्षात आलं असेल आमचे पदाधिकारी किती हुशार आहेत. ज्यावेळी आम्ही व्यासपीठावर बसलो त्यावेळी आमच्या कोणाच्याही गळ्यामध्ये मफलर नव्हता. पहिला भाजपचा मफलर आला, नंतर आमच्या लोकांना वाटलं आमचा मफलर नाही म्हणून धनुष्यबाणाचा मफलर आला. नंतर राष्ट्रवादीच्या कपिलला वाटलं की घड्याळाचा मफलर नाही, तो पण मफलर आला. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं गळ्यामध्ये आम्ही मफलर घातलेले आहेत त्याच पद्धतीनं आम्ही एक संघपणानं त्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि विजय आपला नक्की आहे. पण हा विजय संपादन करत असताना किंवा विजय मिळवत असताना आपल्यामधली एक वाक्यता आणि आपल्यामधली एकी ही महत्वाची आहे. मगाशी उमेदवारांनी सांगितलं की नरेंद्र मोदी साहेबांनी सहा हजार रुपये शेतकऱ्यांसाठी दिले, पण सहा हजार रुपये या सहा हजार रुपयामध्ये राज्य शासनानं सहा हजार रुपये घातले आणि बारा हजार रुपये शेतकऱ्यांना देण्याचा ऐतिहासिक निर्णय जर कोणी केला असेल तर महाराष्ट्र सरकारनं केलेला आहे. आज महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. ग्रामीण भागातल्या महिलांना एस टी प्रवास पन्नास टक्क्यावर आणण्याचा देखील ऐतिहासिक निर्णय या महाराष्ट्र राज्याचा सरकारनं घेतला. पंच्याहत्तर पेक्षा जास्त वयाचे जे बुजुर्ग मंडळी आहेत त्यांना एस टी मधनं मोफत प्रवास देण्याचं काम देखील आमच्या सरकारनं केलं. मी ज्या खात्याचा मंत्री म्हणून काम करतोय, मी आज व्यासपीठावरच्या मंडळींना देखील मनापासून सांगू इच्छितो की या अहमदनगर परिसरामध्ये देखील जास्तीत जास्त एमआयडीसी व्हाव्यात आणि जास्तीत जास्त एमआयडीसी वर बेरोजगारी दूर व्हावी हा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आदरणीय आपले पालकमंत्री विखे पाटील साहेबांनी केला आहे आणि त्याला यश देखील आलंय. याचा जाणीवपूर्वक उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी केला पाहिजे. अनेक महसूल मंत्री या राज्याने बघितलेले आहेत, परंतु ज्यावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं विखे पाटील साहेबांना विनंती केली की बेरोजगारी जर दूर करायची असेल आणि बेरोजगारी दूर करण्यासाठी उद्योजक जर निर्माण करायचे असतील तर मला जमिनीची आवश्यकता आहे आणि महसूल विभागाची जमीन ही आपण नाममात्र दरानं जर एमआयडीसी ला दिली तर अनेक उद्योजक या महाराष्ट्रामध्ये येऊ शकतात, अनेक उद्योजक या संपूर्ण परिसरामध्ये येऊ शकतात. कसलाही विचार न करता महाराष्ट्रातल्या बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून इतिहासातले पहिले महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असे आहेत की ज्यांनी नाममात्र दरात एमआयडीसी ला महसूलची जागा देण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यामुळेच साहेब शिर्डीला फार मोठी एमआयडीसी आज होते. आणि एमआयडीसी नुसती होत नाही तर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आणि विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जे पाच डिफेन्स क्लस्टर होत आहेत त्यातला दुसरा डिफेन्स क्लस्टर हा शिर्डीमध्ये होतोय. त्याचं पूर्ण श्रेय आदरणीय विखे पाटील साहेबांना आणि व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मंडळींना आहे. एमआयडीसीची आवश्यकता नक्की आहे, परंतु एमआयडीसी झाल्यानंतर त्या ठिकाणी उद्योजक आले पाहिजे, त्या ठिकाणी रोजगार निर्माण झाला पाहिजे. म्हणून अजून काही ठिकाणी जर आपल्याला एमआयडीसी करायच्या असतील त्या देखील करण्याचे निर्णय उद्योग मंत्री म्हणून माझ्याकडनं केले जातील. आताच मला विखे पाटील साहेबांनी, पिचड साहेबांनी आणि आपल्या स्थानिक आमदार साहेबांनी एक सूचना केली की या संपूर्ण परिसरामध्ये आदिवासी पट्टा फार मोठ्या पद्धतीने आहे.
आदिवासी बंधू भगिनींना देखील रोजगार मिळाला पाहिजे, त्यांच्या हाताला देखील काम मिळालं पाहिजे, म्हणून काहीतरी एमआयडीसी कडनं उपाययोजना करावी अशा पद्धतीची सूचना मला विखे पाटील साहेबांनी आणि या सर्व मान्यवरांनी केली. आज आचारसंहिता आहे म्हणून जास्त मी काही बोलत नाही, परंतु विखे पाटील साहेब नाशिक जिल्ह्यामध्ये आपण एक ट्रायबल क्लस्टर केलेला आहे आणि त्या ट्रायबल क्लस्टरच्या धर्तीवर आचारसंहिता संपल्यानंतर तुमच्याच नेतृत्वाखाली या आदिवासी समाजाच्या मुलांना आणि मुलींना रोजगार देण्यासाठी अशा पद्धतीचाच उपक्रम या परिसरामध्ये राबवण्याचा देखील एमआयडीसी प्रयत्न करेल, हा देखील शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देतो. परंतु एमआयडीसी आम्ही करणार आहोत, नळपाणी योजना आम्ही करणार आहोत, रस्त्यांची कामं आम्ही करणार आहोत. त्याच्यामुळे जे काम करतात त्यांच्या मागे जनतेला उभं करण्याची भूमिका सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो की आपल्याकडे माझ्या विभागामार्फत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना म्हणून एक योजना राबवली जाते. किती तरुण सहकाऱ्यांना माहिती आहे त्याची मला कल्पना नाही, परंतु त्याचा उल्लेख मी एवढ्यासाठी करतो की मागच्या तीन वर्षात अनेकांनी कोविडचं कारण दाखवून काम न करण्याचा पवित्रा घेतलेला होता. या तीन वर्षामध्ये जर आपण बघितलं तर पहिल्या वर्षी साडेतीन हजार उद्योजक निर्माण झाले, दुसऱ्या वर्षी तीन हजार उद्योजक निर्माण झाले आणि त्याच्या पुढच्या वर्षामध्ये अडीच हजार उद्योजक निर्माण झाले. आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक मिशन राबवलं की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं किमान पंधरा हजार उद्योजक दरवर्षी स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजेत. आणि मला सांगताना आनंद होतोय की मागच्या वर्षी सगळी रेकॉर्ड तोडत तेरा हजार पाचशे उद्योजक आम्ही तयार केले आणि कालचा आकडा महाराष्ट्राचा सांगतो, या वर्षी वीस हजार उद्योजक निर्माण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. याचा अर्थ जवळजवळ पस्तीस हजार उद्योजक आम्ही तयार केले आणि त्या उद्योजकांकडे तीन लोक कामाला आहेत असं जरी म्हटलं तरी जवळजवळ एक लाख लोकांना रोजगार देण्याचं काम आमच्या उद्योग विभागाकडनं झालेलं आहे. आणि म्हणून रोजगार निर्मिती हा महत्वाचा प्रश्न आहे, पण ह्या रोजगार निर्मितीवर मात करत असताना या सगळ्या विभागाच्या उपाययोजना खासदार साहेब लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही तुमची नाही, नक्की माझ्या विभागाची आहे. आणि भविष्यामध्ये या जिल्ह्यातनं देखील तीन ते चार हजार पुढच्या वर्षी स्वतःच्या पायावर उद्योजक उभे राहतील यासाठी यंत्रणा राबवली जाईल आणि तशा पद्धतीची कार्यवाही देखील केली जाईल. परंतु ह्या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी करत असताना तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे साहेबांवर असणं ही काळाची गरज आहे. निशाणी त्यांची धनुष्यबाण आहे, धनुष्यबाणासमोरचं बटन आपल्याला दाबायचं आहे. समोरच्या उमेदवाराचं नाव देखील घ्यायची आवश्यकता नाही. ज्यांना लोक विसरलेली आहेत त्यांचं नाव घेऊन त्यांना मोठं करू नका. उबाठाची अवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी काय केली हे अठरा महिन्यापूर्वी आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे समोरचे जे विरोधक आहेत त्यांचं नाव घेण्याची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही आणि नाव घेऊन त्यांना मोठं देखील करावं असं मला वाटत नाही, कारण शेवटी पर्याय म्हणून त्यांना उभं केलेलं आहे. आज उमेदवार नाहीत, ज्या अलायन्सला पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही, जे सगळे असंतुष्ट लोक एकत्र आलेत फक्त नरेंद्र मोदी साहेबांचा पराभव व्हावा म्हणून, परंतु महाराष्ट्रातला नाही देशातला प्रत्येक सर्वे सांगतोय की आजच्या तारखेला नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली चारशे खासदार हे निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. पण ज्या असंतुष्ट लोकांची जी अलायन्स आहे, आघाडी जी आहे, त्यांचा पंतप्रधान उमेदवाराचं उमेदवाराचं नाव देखील जाहीर होऊ शकत नाही. महाराष्ट्रामध्ये त्यांना उमेदवार मिळत नाहीत. काँग्रेसच्या अशा एकशे वीस जागा आहेत ज्या ठिकाणी काँग्रेसला उमेदवार देखील मिळालेला नाही. आणि म्हणून ज्यांना उमेदवार मिळत नाही, ज्यांचा पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर होत नाही, अशांच्या मागे लोक मतदान करणार नाहीत ही पूर्ण खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. परंतु लोकांना समजून सांगण्याची आवश्यकता आहे की ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य स्वातंत्र्यवीर वीर सावरकरांचा अपमान केला जातो, याच महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राची नाचक्की केली जाते. महाराष्ट्राच्या राजकारणावर बोलत असताना टीका टिप्पणी मी समजू शकतो, पण अख्ख्या महाराष्ट्राला बदनाम केलं जातं. अशा लोकांना बाजूला ठेवणं ही आज काळाची गरज बनलेली आहे. आणि मला खात्री आहे की आपण सगळ्यांची ताकद जर एकत्र आली तर पुन्हा एकदा लोकसभेचे आमचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे साहेब महायुतीचे उमेदवार म्हणून फार मोठ्या मताधिक्यानं लोकसभेमध्ये जातील. लोकसभेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अपेक्षित असलेला विकास आणि अपेक्षित असलेला संपर्क हा तुमच्यासोबत ठेवतील, ही खात्री त्यांचा एक सहकारी म्हणून मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा जवळजवळ चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान असताना आपण मोठ्या संख्येनं या संकल्प मेळाव्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि सदाशिवराव लोखंडेंच्या धनुष्यबाण निशाणी समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा त्यांना लोकसभेमध्ये पाठवावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.